सध्याची आपण राजकीय स्थिती पाहता, तुमच्या देव्हाऱ्यामध्ये पवारसाहेबांचाही फोटो आहे, तुम्ही लोकसभेला इच्छुक पण आहे. मग आता शरद पवारांच्या बाजूने तर डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. तुम्ही इच्छुक पवार साहेबांकडनं आहात, अजित पवारांकडनं आहात, की तुम्ही मध्यंतरी म्हणाले की बाबा डॉक्टर अमोल कोल्हे माझ्यामुळं खासदार झाले?
याच्यामध्ये 2009ला ज्यावेळेस मला लोकसभेला सांगितलं तो आता लढावं लागेल, त्यावेळेस दुसऱ्यावरची जी काही अडचण होती ती माझ्यावरती घेतली आणि आदरणीय पवारसाहेब, आदरणीय अजितदादांच्या आदेशानं त्या ठिकाणी ते शिवबंधन मी स्वीकारलं. मला माहिती होतं की 2009ला माझा पराभव होणार, कारण नवीन होतो मी. त्यावेळेस माढ्याला आदरणीय पवारसाहेब गेले, इथं उभे राहणार होते, सगळा सर्वे केला, इथं काही होत नाही. मग त्याच्यामध्ये सुद्धा खासदारांनी सांगितली माझ्यासारखं कोणच नाही, आता मी त्या ठिकाणी निवडून असं त्या ठिकाणी वातावरण निर्मिती झाली. आणि मला त्यावेळेस काय की बा आदेश आलाय तर तो पाळण्याचं काम आपण केलं, एकनिष्ठ प्रामाणिकपणा असणारा त्या ठिकाणी. आणि मग पक्ष दोन एक एक त्यापेक्षा त्यांच्याशी त्याच पक्षातून मी तिथंच आहे, मी काय दुसऱ्या पक्ष बदललेला नाही. पण याच्यामध्ये 2009ला त्यावेळेस मला ती संधी मिळाली, परंतु त्या ठिकाणी मी पराभव झाला माझा, पण तो मी मोठ्या मनाने स्वीकारला की ठीक आहे, आपण कुठेतरी कमी पडलं असून 15 दिवसामध्ये मला साधारणतः 3 लाखापेक्षा जास्त मतं पडलेली, काही कमी नाही. मी संपर्क नव्हता, नवीन होतो, असं याच्यातनं ते याच्यामध्ये हे केलं. आणि 2009ला ज्यावेळेस ते मी पराभव झाल्यानंतर सुद्धा मला मग विधानसभेच्या मी उमेदवारीला त्या ठिकाणी मागणी केली, मला मिळालं नाही. आणि मग तिथे मी अपक्ष विधानसभेचा आमदार म्हणून निवडून आलो 2014ला, नाही 9ला. आणि मग 2009ला मी अपक्ष आल्यानंतर मग मी लक्ष्मण जगताप अपक्ष, दिलीप सोपल, आम्ही सर्वांना पुन्हा एकदा अजितदादांकडे गेलो. त्यावेळेस तर लक्ष्मण जगताप आणि दिलीप सोपलचा विरोध होता की आपण त्यांच्याकडे, आपण काँग्रेस नाही म्हणलं, आपण पवारसाहेब आणि अजितदादा त्यांना सोडायचं नाही. त्या काळात सुद्धा मी सांगितलं गेलं, म्हणजे आजही लक्ष्मण जगताप नाही पण दिलीप सोपल त्यांना तुम्ही विचारायचं, तुम्ही विचारलं म्हणून सांगतो मी तिथं. आणि अशा याच्यातनं ह्या सर्व गोष्टी घडत असताना राजकारण काय होत असतं, परंतु आपला प्रामाणिकपणा एकनिष्ठ त्या ठिकाणी आपण ठेवलेली. आणि मग 2014ला ज्यावेळेस परत पुन्हा एकदा लोकसभेच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी देवदत्त निकमच्या बाबतीमध्ये दिलीप वळसे पाटलांनी शिफारस केली आणि देवदत्त निकमला त्या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी दिली. आता 2014च्या नंतर 2019ला ज्यावेळेस परत पुन्हा हे झालं, त्यावेळेस बैठकीमध्ये स्वतः शरद पवार साहेब होते, दिलीप वळसे पाटील होते, अशोक बापू पवार होते, प्रदीप कंद होते, प्रदीप गारटकर होते, जगन्नाथ बापू शेवाळे होते, सुरेश घुले होते, असे मान्यवर त्या ठिकाणी अनेक जण होते. आणि मोदी बागेमध्ये बैठक झाल्यानंतर सांगितले की आता तू कामाला लाग. 4 महिने अगोदर मला सांगितले, मी सगळीकडे साई मतदारसंघामध्ये टोटल 15 वर्ष त्यांनी काय केलं, आपला विरोध म्हणून एक तत्व म्हणून त्या ठिकाणी माझा विरोध कोणाशी नसतो. मी कसा खुल्या मनाने काम करणार माणूस आहे. मला मिळालं नाही म्हणून मी काय ते अखंड लोकांपेक्षा ठीक आहे, मी तो मोठ्या मनाने स्वीकारणारा माणूस आहे. आणि अशा ह्याच्यातनं मग 2019ला मला खूप फिरलो मी 4 महिने आणि ऐन वेळेमध्ये त्या ठिकाणी
अमोल कोल्हेंचं त्यांना इन केलं.
पदार्थ इन केलं आणि सांगितले की आता तुला थांबावं, म्हणलं हरकत नाही, मी थांबतो. आणि त्यावेळेस थांबल्यानंतर मग सुद्धा त्या ठिकाणी आपण मी तुम्ही जे सांगितलं की माझ्यामुळं, पण ज्यावेळेस मी वातावरण निर्मिती जशी केली तर त्या ठिकाणी ते आले असते का?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.